नमस्कार मी पंजाब डक्क पण राज्यात आताच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा आहे सतरा ऑक्टोबरला का, परत काही भागात पडणार आहे अठराला पुन्हा दुसरा भाग देणार आहे असं करत करत एकोणीस वीस एकवीस बावीस पर्यंत राज्यात विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता पाऊस आता परतीचा आता हे शेवटचा पाऊस आहे आता पाऊस निघून जाणार आहे त्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात परत काय झालं आता कांद्याचे म्हणजे ते बी टाकणं चालू होतं कांदेवाल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता कांदा टाकण्यासाठी देखील पोषक वातावरण आहे कारण की झाला आता पाऊस आता हे शेवटचा आहे शेवटचा पाऊस सगळीकडे जास्त पडत नसतो फक्त विकुरलेल्या स्वरूपाचा पडतो म्हणून कांदा लक्षात येतात राज्यात सर्व दूर नाही पाऊस ह्या चार पाच ते वीस एकवीस ऑक्टोबर पर्यंत दररोज वेगळ्या भागात पडणार आहे म्हणून तुमचं कांद्याचं रूप टाकायचं ते देखील दाखवू शकता त्याच्यानंतर हार्बर देखील पेरू शकता देखील पेरू शकता त्याच्यानंतर शेत देखील दुरुस्त करा त्याच्यानंतर सोयाबीन देखील तुम्ही काय करा सो तुमच्या सुड्या उघड्या असतील तर ते देखील झाकून घ्या म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर राज्यात काय होणार आहे दोन नोव्हेंबरला थंडी देखील येणार आहे म्हणून परत परत ते सांगायलो म्हणून हे अंदाज लक्षात यायचा हा पाऊस जे पडणार आहे आता परत एकदा शेवटी शेवटी सांगतो की हा पाऊस सुरुवातीला काय होणार आहे इकडल्यामध्ये पर म्हणजे विदर्भ याच्याकडून सुरू नांदेड लातूर धारशिव यवतमाळ त्याच्यानंतर लातूर जिल्हा ह्या पट्ट्याकडून सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर ते पाऊस काय होणार आहे पू पूर्वही दर्भ पश्चिमी दर्भ एक दिवस उत्तर महाराष्ट्र म पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर असा वेगवेगळ्या वेग भागात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश दररोज वेगवेगळ्या वेग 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 भागात असं मुक्का पंगडणार आहे सगळीकडे काही पडणार नाही काय भाग सोडून देखील दे, दे हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे हा सर्व दूरचा पाऊस नाही कारण की हा जाता जाता पाऊस येत असतो म्हणून शेवटचा पाऊस आहे जाता जाता भाग बदलत पाऊस पडणार आहे सरोजवर काय पडणार नाही म्हणून हा तुम्ही तुमचा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात झाला तर परत एक उद्याच्याला मेसेज दिला जाईल धन्यवाद